विनायक राऊतांनी भाजपसह नारायण राणे यांच्यावर निशाणा साधलाय. भाजपनं राणेंना त्यांची जागा दाखवून दिली आहे असं अशोक चव्हाण म्हणाले. तर वापर करून घ्यायचा आणि कचऱ्याच्या डब्यात फेकून द्यायचं याचा प्रत्यय राणेंना आलाच असेल असा टोलाही राऊतांनी लगावलाय. दरम्यान भाजपच्या प्रामाणिक कार्यकर्त्याऐवजी अशोक चव्हाणांना राज्यसभेची उमेदवारी दिली हे दुर्दैवी असल्याचं विनायक राऊत यांनी म्हटलंय. तर नारायण राणे यांच्या दुःखात सहभागी आहोत असा खोचक टोला सुषमा अंधारे यांनी लगावलाय.
ज्या जोपर्यंत वापर आहे वापर करायचा आहे तोपर्यंत करायचा आणि नंतर कचऱ्याच्या डब्यात फेकून द्यायचं. त्याच पद्धतीने नारायण राणेंना त्यांची जागा भाजपाने दाखवून दिलेली आहे. पण दुर्दैव असं आहे की अशोक चव्हाणांसारख्या एका काँग्रेसी नेत्याला स्वतःला पक्षात घ्यायचं आणि त्याला राज्यसभेची खासदारकी द्यायची, त्यापेक्षा प्रामाणिक भाजपाच्या कार्यकर्त्याला जर खासदारकी दिली गेली असती राज्यसभेची तर खऱ्या अर्थाने ते शोभादायक ठरलं असतं.
मला आनंद आहे, काही का असेना, काही काळ एकत्र राहिलेले सहकारी लोक आहेत, त्यामुळे काँग्रेसच्या त्या तमाम उमेदवारांचं मी मनपूर्वक अभिनंदन करते. बाकी नारायण भाऊच्या दुःखामध्ये मी सहभागी आहे, परंतु भाजपाचे आम्ही आभार मानतो की त्यांनी मूळ भाजपाईंना देण्यापेक्षा आमच्याच काँग्रेसच्या लोकांना दिलं. आम्ही भाजपाचे आभारी आहोत.